परिवारातलं प्रत्येक माणसाचं जीवन, प्रापंचिक जीवन मांगल्य करा. प्रत्येकाला उत्तम आरोग्य, दीर्घायुष्य लाभू द्या. तुमच्या नामाची, भक्तीची, सेवेची गोडी प्रत्येकाच्या हृदयामध्ये अविरत वास्तव्य करू दे. आणि विशेष करून रक्षण भाऊ, छत्रपतींना जसं खिंड अडवणारा बाजीराव होता, तसं आमच्या ठकसेन भाऊला मिळालेले मास्तर यांची भूमिका त्या पद्धतीची आहे, कारण ते व्यक्तिमत्वच वेगळं आहे. लीन, नम्र आणि सरस्वतीचं वरदान लाभलेलं व्यक्तिमत्व असो. गुरुपद धरावा प्रियमाना, गुरुपद धरावा प्रियमाना, सेवक रवी किवर्माना, सत्य वागावा न धर्मान, तन मन धन अर्पण काया, अर्पण काया, अर्पण काया, अर्पण काया.
वा राजा.
अहरणिशी अहरणिशी स्मरावे तया स्मरावे. काम क्रोधादी विकार, काम क्रोधादी विकार, याचा करावा धिकार, सांगेल पुढील प्रकार.
वा म्हणा.
शांती क्षमा असावी दया, असावी दया, असावी दया.
बोले.
अज्ञान अज्ञान जाईल. सद्गुरु कल्पतरू दया करीनाथ. हट. आ सद्गुरु कल्पतरू दया करीनाथ, घेऊन जाईल एकांतात वरद मस्तकी हात. ठेविता सद्गुरु राया, सद्गुरु राया, सद्गुरु राया. अरूप रूप, अरूप रूप होय एकमाया.
आजाने अशा ठाई साधील सहित गेले विरून द्वैत राहिले उपाधी रहित जन्म मृत्यू चुकला तयार. केली जागा, केली जागा अमर राहावया.
राम
आ सद्गुरु सखाराम महाराज ज्ञानी, श्री सद्गुरु सखाराम महाराज ज्ञानी, शुद्ध सत्वाचे कोणी ज्ञान दिलं त्यांनी करी जडन गंगाराम राया, गंगाराम राया, गंगाराम राया. बाबू गातो, बाबू गातो सभेच्या. खूप चांगला वाजवतो तो मुलगा, पण हा पण ठेका नाही चांगला, पण आम्हाला तडाख्याची सवय आहे.
ठेपा ठेपा हा बसा सर्व भाऊ बसू दे त्यांना. मस्त वाजतोय तो.
शास्त्रीय संगीत आहे, पण इथं धनगराची थाप लागत का. प्रत्येक समोरचा व्यक्ती हा तोला मोलाची व्यक्ती आहे, म्हणून कोणाचंही व्यक्तिशः नामोल्लेख न करता ज्या पद्धतीनं या ठिकाणी विषय सांगितला, आमच्या काकाश्रींना सांगितलं स्वरूपाची कविता. आता मागं सरू नका. आणि म्हणून दोनाचे एक केले गुरुन, दोनाचे एक केले गुरुन, स्वरूप दाखवले, दाखवले, स्वरूप दाखवले. दोनाचं एक, जीवाचं जीवपण जाऊन शिवाचं शिवपण ज्यांनी प्राप्त करून दिलं त्याला म्हणतात दोनाचं एक. जीव आणि शिव जीव शिवातून ज्यांनी वजा केला, दोनाच एक केलं, गुरुन स्वरूप दाखवले, माझी वस्तू मज भेटवली, द्वैत निघून गेले.
हरी रामा.
आहा, माझी वस्तू मज भेटवली, द्वैत निघून गेले. आज तुला सूक्ष्म ना कारण महाकारणात नेले, महाकारणात नेले. स्थूल सूक्ष्म कारण आणि महाकारण चार अवस्था, अर्थात जागृती, स्वप्न, सुसुप्ती आणि तुर्या.
शाबास.
स्थूल सूक्ष्म कारण महाकारणात नेले, 9 तास दिली रजा भ्रमर गुंफेत बसावले. आ 9 तास दिली रजा भ्रमर गुंफेत बसावा. 9 इंद्रिय आणि दशम द्वारा सहित 9 10 दिली राजा, नुसत्या 9ला नाही, दशमद्वारा सहित दिली राजा, भ्रमर गुंफेत बसवले.
शाबास.
14 52 72 64, 14 घाटीच्या खालचे 7 आणि घाटीच्या वरचे 7, 14 चक्र, 52 मातृका, 64 कला आणि 72,000 नाड्या.
वा.
14 52 72 64 किरण भिरकवले, किरण भिरकवले. 21,600 जप हे अजपात झाले. 21,600 जप अजपात.
अजप अजप जपणे उलट प्राणाचा, तेथे मनाचा निर्धार असे. म्हणून 21,600 जप अजपात झाले. अजप दोनाचे एक केले, गुरुन स्वरूप दाखवले, माझी वस्तू मज भेटवली, द्वैत निघून गेले.
वा
पाच देह मिळून त्वंपद जीव याशी म्हणती. स्थूल सूक्ष्म कारण, महाकारण आणि अतिकारण, पाच देह मिळून एक पद त्वंपद, तीन पद त्वंपद, तत्पद आणि आशीपद. त्वंपद म्हणजे जीव, तत्पद म्हणजे माया आणि आशीपद म्हणजे ब्रह्म. मास्तर थोडं इकडे या ना, तुम्ही तिकडे बरे नाही दिसत, या इकडे. तुमच्यावर लय जीव आहे माझा मापाच्या बाहेर, या.
या
पाच देह मिळून त्वंपद जीव याशी म्हणती. कल्पना विद्या जीव कल्पना अंती नसून जाती. पुढे तत्पदाची दाखवली सद्गुरुना युक्ती, सद्गुरुना युक्ती.
शाबास.
पाच तत्व तीन गुण सरले विश्वरूप नीती. ए पाच तत्व तीन गुण सरले विश्वरूप नीती. हा तीन ताळ आणि सप्त पाताळ,
शाबास.
तीन ताळ सप्त पाताळ विश्वरूपात दिसले, विश्वरूपात दिसले दिसले. असे अनंत विश्वरूप निर्गुण पुरुषानं रचले. ए असे अनंत विश्वरूप निर्गुण पुरुषानं रचले.
काव्य रचना आत्मज्ञानी गणपत बाबांची. अखंड जग भगवान श्रीकृष्णानं अर्जुनाला विश्वरूप दाखवलं.
वा
भगवान श्रीकृष्णानं अर्जुनाला विश्वरूप दाखवलं. त्या विश्वरूपाचा अर्थ जग काय करीत असेल तो करील. मग नद्या दाखवल्या का, डोंगर दाखवलं का, सूर्य दाखवला का, चंद्र दाखवला का, ब्रह्मांड दाखवलं, पण जे सद्गुरूनं शिष्याला दाखवलेलं विश्वरूप, विश्वरूप म्हणजे जग नाही, विश्वरूप दगड धोंडमा नाही, याला विश्वरूप म्हटलेले आहे. आणि ते फक्त या जगात सद्गुरू शिष्याला दाखवतात. आणि म्हणून आत्मज्ञानी गणपत बाबा या ठिकाणी लिहितात, असे अनंत विश्वरूप, एकच नाही, ते सद्गुरू शिष्याला दाखवतात.
या
आणि ज्या वेळेला सद्गुरू शिष्याला अशा पद्धतीचं विश्वरूप दाखवतात काकाश्री, आणि ज्यांनी ते पाहिले त्यांची नोंद इतिहासानं ठेवलेली आहे.
शबास या
इतिहासानं नोंद कोणाची ठेवली नाही, इतिहासानं नोंद ज्यांनी विश्वरूप पाहिलं त्यांची ठेवली. असे विश्वरूप कोणी कुणाला दाखवलं? निवृत्ती रायानं माऊलीला, बाबाजी चैतन्यानं तुकाराम महाराजांना, जनार्दन स्वामीनं नाथ बाबाला. म्हणून माग कीर्ती राहिली, नाही तर आली कोटून कोटीन रडावा कोणासाठी?
दोन
आणि म्हणून आत्मज्ञानी गणपत बाबा ठोस पुरावा सांगतात, असे अनंत विश्वरूप निर्गुण पुरुषानं रचले. निर्गुण पुरुष सच्चिदानंद,
ए वा भड्या
निर्गुण पुरुष सच्चिदानंद तयापासून झाला निबंध, तयापासून झाला निबंध निबंध,
भल्या भल्या
एकाचे अनंत व्हावे याला म्हणती तत्पद. एकाचे अनंत व्हावे याला म्हणती.
पुढे अशी पद ब्रह्म दाखविला. मेजर साहेबा, पुढे अशी पद ब्रह्म दाखविला, पटवला भेद, पटवला भेद भेद.
वा.
सद्गुरु बोलले तिन्ही पदाचा स्वयंनाद. आ सद्गुरु बोलले तिन्ही पदाचा स्वयंनाद. तोमपद जीव तत्पद माया अशी पद ब्रह्म.
शाबास.
आणि या ठिकाणी म्हटलं सद्गुरु बोलले तिन्ही पदाचा स्वयंनाद, तिन्ही पदाचा स्वयंनाद. पारक पद चौथ गुरुमुख,
अय्या. अरे बाबा.
पारक पद चौथ गुरुमुख. गुरुन ठसवले, गुरुने ठसवले.
वा.
गुरुमुख विमान अनुभव पंखा, सत्य विचार शिका झिनानाद.
या.
आत्मज्ञानी गणपत बाबानं त्यांनी केलेलं जी रचना आहे त्या रचनेला हेडिंग दिलं अविनाश पारक पद. आणि म्हणून या ठिकाणी म्हटलं गुरुमुख. गुरुमुख म्हणजे काय? गुरुचा चेहरा नाही बघायचा, गुरुची प्रतिमा नाही पाहायची. गुरुमुख ज्याला कळलं, गुरुमुखातून निघालेली जी वाणी आहे ती वाणी विश्वाची निर्मिती जिथून झाली. कारण हे भेदिक गाणं इतकं सोपं नाही. कारण महाराष्ट्रामध्ये या शाहिरांना कोणी म्हणत असन पोट भरते, पोटासाठी करते. अरे बाबा, ही मंडळी किती काट्या कुप्यातून प्रवास करते तुम्हाला काय माहिती आहे?
वा.
याला घासावं लागतंय, घासावं लागतंय, घासून शाहीर तयार होतो. याला तपस्या करावा लागते, वाचावं लागतंय, पाहावं लागतंय, अनुभवावं लागतंय. कारण हा मेवा काही मोकार मिळत नाही, कोणालाही मिळत नाही. आणि म्हणून पारक पद चौथ गुरुमुख, गुरुन ठसवले, गुरुने ठसवले, आनंद मांड होती जाती, द्वैत निघून गेले. दोनाचे एक केले गुरुन स्वरूप दाखवले. पारक पद सदा अविनाशी, अविनाशी, ज्याचा नाश होत नाही, ज्याला उपाधी नाही.
वा
मगाच तुमच्या भाषेत ज्याला उपाधी नाही, जे अचळ, अमळ, आढळ, निराकार, निर्गुण, अव्यक्त, अविनाशी, ज्याला चळ नाही, ज्याला मळ नाही, ज्याला ढळ नाही, ज्याला आकार नाही, ज्याला गुण नाही, वैखरी वाचने ज्याचं वर्णन पूर्ण होऊ शकत नाही, अविनाशी ज्याचा नाश होत नाही, जी वस्तू शस्त्रानं तुटत नाही, अग्नी जळत नाही, पाण्यात बुडत नाही, वाऱ्यात वाहत नाही, हातात धरता येत नाही, लांब जात नाही आणि हृदयातही मात नाही, आत बाहेर असून जो दिसतच नाही आणि जवळच असून ज्याला धरताच येत नाही, ती वस्तू तुमच्या माझ्याजवळ नुसती तुमच्या माझ्याजवळ नाही, विश्वव्यापक आहे.
शाबास.
जेथे जातो तेथे तो माझा सांगात. आणि तुमच्या पायाची शपथ घेऊन सांगतो, तुम्हाला मला मिळणारा श्वास एवढी तुमची माझी जागिरी आहे, बाकी सगळी फुगिरी आहे.
वा
आणि त्या श्वासात नाम आहे, नाम, नाम श्वासात आहे आणि नाव वाचेत आहे.
वा.
म्हणून नामदेवराय अभंगवाणीमध्ये लिहितात, नका म्हणून नाही नाही.